नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या YouTube channel मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, चर्चा करतोय आता दहावी गणित भाग 1 वरती आणि त्यामधलं पहिलं प्रकरण ज्याचं नाव आहे दोन चलातील रेषीय समीकरणे आणि यामधला सरावसंच 1.1 मित्रांनो आज आपल्याला बघायचा आहे. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत भावांनो चॅनल सबस्क्राईब नसेल केला ना तर झटक्यात चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसता चॅनल सबस्क्राईब नका करू, त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो सरावसंच 1.1 सुरू करतोय, परंतु आपले बरेच विद्यार्थी इंग्लिश मिडियमला आहे किंवा सेमी इंग्लिशला आहे. मित्रांनो इंग्लिश मिडियमला असाल, सेमी इंग्लिशला असाल आणि हीच व्हिडिओ इंग्लिश मधून बघायची असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेले आहे, त्यावर क्लिक करून ही व्हिडिओ इंग्लिश मधून बघू शकताय आपल्या दुसऱ्या चॅनलवर जाऊन. तर पटकन जाऊयात पुढं. तर दोन चलातील रेषीय समीकरण मित्रांनो, नावातच बऱ्याच गोष्टी आहे मित्रांनो. दोन चलातील रेषीय समीकरण म्हणजे काय आहे पहिलं नीट समजून घेतलं पाहिजे, कारण हे समजलं नाही तर विषय कसा व्हायचा. पटकन आपण जरा आपला व्हिडिओ सेट करूयात. ओके, सगळ्यांना दिसतंय व्यवस्थित? ओके, बघा तर या ठिकाणी बघा दोन चलातील, भाऊ चल म्हणजे काय, चल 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 मेरे हाथी ओ मेरे साथी, तसा विषय नाहीये इथं, विषय एकदम गंभीर आहे. समजा माझ्याकडे 7x हे एक पद आहे, तर याच्यामध्ये जो x आहे त्याला म्हणतात चल, हा, आणि जो 7 आहे त्याला म्हणतात सहगुणक, सहगुणक. ओके, आता x म्हणजे चल. आता A to Z पर्यंत जे काही अल्फाबेट आहे इंग्लिश मधले त्याला आपण चल म्हणतो. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z पर्यंत सगळे चल असणार आहे. आणि 7 8 9 जे काही संख्या आहे त्याला आपण म्हणतो सहगुणक. ओके, तर अशा प्रकारे लक्षात घ्या चल आणि सहगुणक म्हणजे काय. आता दुसरा एक मुद्दा, आता दोन चलातील, आता उदाहरणार्थ बघा समीकरण म्हणजे काय ते पण समजून घेऊया. भाऊ समीकरण म्हणजे काय, समजा माझ्याकडे 2x अधिक 8 बरोबर 5, जेव्हा बरोबर चिन्हाची एंट्री येते, जेव्हा बरोबर चिन्ह येतं ना तेव्हा समीकरण, इथं बरोबर चिन्ह आलं म्हणजे हे समीकरण आहे. ओके, समजा नुसतंच असतं 2x अधिक 8 अधिक 5, तर हे समीकरण असतं का? नाही, मध्ये बरोबर चिन्ह पाहिजे. जिथं बरोबर चिन्ह असेल तिथंच समीकरण, बरोबर चिन्ह नसेल तर समीकरण नाही. हे डोक्यामध्ये फिट करून टाका तर तुम्ही सुपरहिट व्हाल. ओके, आता पुढे जाऊ थोडासा. बघा पुढचा मुद्दा काय याच्यामध्ये, आता हे एक चल होतं 2x अधिक 8 बरोबर 5, इथं एकच चल होतं. पण ज्या वेळेस 2x अधिक y बरोबर 5 येईल, आता इथं दोन चल आलं, आता हे दोन चलातलं समीकरण, किती चलातलं, दोन चलातलं. आता ह्या दोन चलातलं हे पण समीकरण दोन चलातलं आहे आणि हे सुद्धा समीकरण दोन चलातलं आहे.
दोन्ही पण दोन चलातली आहे, दोन्हीकडे दोन चल दिसतात. पण रेषीय म्हणजे काय? कारण आपल्या धड्याच्या नावात आहे दोन चलातील रेषीय समीकरण. रेषीय म्हणजे त्या समीकरणाच्या प्रत्येक चलाची कोटी एक पाहिजे. इथं एक्स ची कोटी 2 आहे म्हणून हे रेषीय नाहीये. इथं एक आहे, इथं एक आहे. लक्षात आलं? दोन चलातील रेषीय समीकरण म्हणजे काय तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण ही समीकरणं कशी सोडवायची जे सराव संच 1.1 मध्ये दिले ते बघूयात. सराव संच 1.1 मध्ये इथं मागं स्क्रीनवर दिसतोय ना, हा आपला पहिला प्रश्न आहे. पण हा प्रश्न समजून घेण्याच्या अगोदर मित्रांनो आपण हा प्रश्न समजून घेऊयात. प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला पहिला, म्हणजे हा समजला तर आपण ही ऍक्टिव्हिटी जी आहे ती चांगल्या प्रकारे सोडू शकतो. तर सुरुवातीला आपण हा प्रश्न बघू बाबा. बघा काय आहे या प्रश्नात मित्रांनो, लक्षात घ्या. समीकरण आहे माझ्याकडं 3a अधिक 5b बरोबर 26, याला म्हणायचं भाऊ तू एक नंबर आहे. दुसरं समीकरण a अधिक 5b बरोबर 22, याला म्हणायचं भावा तू 2 नंबर आहे. अशी दोन समीकरणं मित्रांनो, ही समीकरणं सोडवायची म्हणजे काय करायचं, ए आणि बी च्या व्हॅल्यू काढायच्या, बाकी काय नाही. तर सोडवताना काही पायऱ्या आहे मित्रांनो, पायऱ्या आहे, स्टेप आहे. पहिली पायरी, दोघांचं नीट ऑब्झर्वेशन करायचं आणि ऑब्झर्वेशन करून मित्रांनो एक विचार करायचा की दोघांपैकी कोणाचा सहगुणक समान आहे, ए चा समान आहे का बी चा. ए चा जर विचार केला तर वर 3 आहे आणि खाली एच्या बाजूला काहीच नाही. भावांनो लक्षात घ्या, जिसका कोई नहीं होता उसका एक होता है. एच्या बाजूला 3 आहे वर आणि खाली एच्या बाजूला काय नाही म्हणजे 1 आहे. बी चा विचार केला तर बी चा सहगुणक वर 5 आणि खाली 5. वा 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 वा, क्या बात आहे, भेटलेला आहे चोर. तर इथं या ठिकाणी बी चा सहगुणक समान आहे. आपण शोधलं बाबा की बी चा सहगुणक सर समान आहे. आता पुढं काय करायचं ते आम्हाला सांगा. सांगतो ना भाऊ, टेन्शन घेऊ नको. आता काय करायचं, जो सहगुणक समान आहे त्याला कट करायचा. आता कट करायचा म्हणजे असा डायरेक्ट कट करायचा का? नाही ना मुन्ना ना, असा डायरेक्ट कट नाही करायचा. या दोन समीकरणांची बेरीज करायची किंवा वजाबाकी, दोघांपैकी काहीतरी करावं लागतं आणि ते करून आपण बीबी गेला की ए ची किंमत मिळते. मग आता इथं दोघांची बेरीज करायची का वजाबाकी? भावांनो लक्षात घ्या, समजा मी 5b अधिक 5b बेरीज केली तर 5 आणि 5 10 होऊन जायचं. इथं 1 5 डोक्याला ताप आहे, 10 घेऊन काय करायचंय? मग आपण वजाबाकी करू. वजाबाकी केली तरच हे दोघं जण कट होतील. मग इथं लक्षात घ्या, इथं लिहायचं समीकरण नंबर 1 वजा समीकरण नंबर 2 करू, समीकरण 1 वजा समीकरण नंबर 2 करू. मित्रांनो मी 1 वजा 2 केलं, तुम्ही समीकरण 2 मधून 1 वजा केलं ना काय बी फरक पडत नाही, तसं पण चालेल. चला समीकरण 1 ला उचला ओंबट स्वाहा, a plus 5 is equal to 26 आणि वजा करायचं दुसरं समीकरण काय, a अधिक 5b बरोबर 22. वजाबाकी करताना खालची चिन्ह बदलतात, लक्षात घ्या. अधिकचं वजा वजाचं अधिक, सगळीकडे अधिकचं वजा अधिकचं वजा अधिकचं वजा होणार. 5b 5b उडाला, चिमणी उडाली, कावळा उडाला, 5b 5b उडाला. आता 3a मधून 1 ए गेला, 2 ए राहिले.
बरोबर 26 मधून 22 गेले, 4 राहिले. मला याची किंमत काढायची. याला म्हणायचं बाबा तू कुठं जाऊ नको, इथंच थांब. 4ला म्हणायचं तू पण तुझ्या जागेवर शांतपणे थांब. 2ला म्हणायचं तू इथं याच्या जागे काय करू नको, तू जा पलीकडं. 2 गुणिले पलीकडे गेले भागिले ए बरोबर बे दुने 4. ए ची किंमत किती आली बाबा? सर ए ची किंमत आलेली आहे 2. घड्याळात वाजले 2, मावशीचा आला फोन, फोनवर बोलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर ए बरोबर 2 आलं. आता काढायचे बी ची किंमत. बी ची किंमत काढण्यासाठी काय करायचं, ही जी ए ची किंमत आहे तिला समीकरण 1 किंवा 2 मध्ये ठेवायचं. तुम्हाला पाहिजे तिथं ठेवा, टेन्शन नका घेऊ. मी इथं लिहितो ए बरोबर 2, ही किंमत समीकरण कशात ठेवू, 1 मध्ये ठेवू. ओके, 1 मध्ये ठेवू, 2 मध्ये ठेवलं तरी चालेल, आपण याला 1 मध्ये ठेवू. समीकरण 1 काय बाबा, 3a, समीकरण 1 आहे 3a अधिक 5b बरोबर 22. ओके, आता 3 गुणिले ए ची किंमत आहे 2 अधिक 5b आपल्या जागेवर बरोबर 22 आपल्या जागेवर. 3 दुने किती झाले बाबा, 6 झाले. बघा 3a अधिक 5b बरोबर 22 आहे, 3 दुने 6 झाले, मग 26 आहे रे बाबा, 22 नाही 26 आहे, आता 26 आहे, 26 आहे. 3 दुने 6 अधिक 5b बरोबर 26. 5b ला म्हणायचं भाऊ इथंच थांब, 26 आपल्या जागेवर, 6 अधिक ए बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले 6 वजा झाले, आणि 5b बरोबर 26 असून 6 गेले 20, बी आपल्या जागेवर 20 आपल्या जागेवर, 5 गुणिले इकडे आले भागिले 5, बी बरोबर 5 चोक 20, बी बरोबर आपल्याकडे आले 4, ए बरोबर 2 आणि बी बरोबर 4. मित्रांनो बघा याचा स्क्रीनशॉट जर घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता, मी बाजूला होतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण कुठलंही समीकरण सोडू शकतो. ओके, याच्यानंतर आपण आणखी एक गणित बघू या प्रकारचा, आणि नंतर मग आपण ती जे ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन होता ना तो आपण बघूयात. आपल्याला सगळं बघायचंय. आता तुम्ही म्हणाल सर तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे आता आम्ही या गणितात करतो, बघा कसं. आता x अधिक 7y बरोबर 10 आहे, x अधिक 7y बरोबर 10, याला म्हणायचं भाऊ तू एकच नंबर आहे. दुसरा 3x वजा 2y बरोबर 7, याला म्हणायचं भाऊ तू 2 नंबर आहे. ओके, ही दोन समीकरण. आता मी काय म्हणलं होतं की बाबा दोन समीकरणांचं तुम्ही काय करायचं, ऑब्झर्वेशन करायचं. <coughs> तर आता या ठिकाणी बघा ऑब्झर्वेशन करून चेक करायचे की बाबा कोणाचा सहगुणक समान आहे. पहिलं पाणी पिऊ, नाहीतर विषय गंभीर होऊन जायचा. <coughs> वा. <coughs> तर बघा दोघांमध्ये कुणाचा सहगुणक समान आहे? सर एक्सचा खाली 3 वर काय नाही म्हणजे 1, एक्सचा सहगुणक समान नाहीये.
वायचा खाली 2 वर 7, वायचा पण नाही. आता काय करायचं सर? टेन्शन नाही लेणे का भाई. सहगुणक समान नसेल तर सहगुणक समान करायचा. मग आता कुणाचा करायचा, एक्सचा करायचा का वायचा करायचा? कुणाचा पण करा, टेन्शन घेऊ नका. आपण काय करू, एक्सचा सहगुणक समान करू. मग आता एक्सचा समान करायचा म्हणजे काय, खाली 3x आहे, वर पण 3x आणू. मग या वरच्या एक्सच्या जाग्यावर 3x आणण्यासाठी एक्सला कितीने गुणावं लागेल बाबा? 3ने गुणावं लागेल ना. या एक्सला 3ने गुणलं तर एक्सच्या जागेवर 3x येतील. पण ह्या एकट्या एक्सला जर का 3ने गुणलं तर ह्या दोघांना उगीच राग यायचा. मित्रांनो, कुणाला राग आला नाही पाहिजे, म्हणून एकट्या एक्सला नाही तर अख्ख्या समीकरणाला 3ने गुणायचं आणि इथं लिहायचं समीकरण 1 ला 3 ने गुणून समीकरण 1 गुणिले 3 करू. चला गुणा, 3 एके 3, 3x अधिक 3 7 21, 21y, 3 10 30, 30. आता झाला आपला समीकरण 3. 1 ला 3 मध्ये कन्वर्ट केलं. आता जो काय गोंधळ घालायचा आहे तो 2 आणि 3 चा घाला. आता इथं 3x 3x कसं समान आहे, दोघांना कटअप करू शकतो, वाटअप करू शकतो, गेट आउट करू शकतो. मग आता हे 3x 3x घालवायचेत मला, मग त्यासाठी मी दोन समीकरणांची काय करतो, वजा बाकी. मग त्यासाठी समीकरण 2 मधून 3 वजा करा, नाही तर 3 मधून 2 वजा करा. आपण इथं लिहू समीकरण 3 मधून समीकरण 2 वजा करू. चला बाबा, समीकरण 3 कुठे आहे, उचला. 3 ला उचला पहिला, इथं लिहा 3x अधिक 21y बरोबर 30 वजा 2 ला उचलून इथं लिहा 3x वजा 2y बरोबर 7. आता करून टाका वजा बाकी, अधिकच वजा वजाच अधिक, अधिकच वजा वजा बाकी करताना खालची समीकरण ती आहे तिची चिन्ह बदलतात, हे आपल्याला चांगलं ठाऊक आहे, मगाशी सांगितलंय. 3x 3x उडाले, 21 आणि अधिक 2, 21 आणि 2 झालं 23y, 30 वजा 7, 30तून 7 गेले 23. आपल्याला y ची किंमत काढायची म्हणून ह्या 23 ला बाय करायचं. y ला म्हणायचं भाऊ आपल्या जागेवर थांब, 23 आपल्या जागेवर, हा 23 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेला भागिले 23 झालं, म्हणून y बरोबर 23 एके 23. ओके, y बरोबर किती 1. आता x ची किंमत काढायची, मग x ची किंमत काढण्यासाठी काय करू, ह्या y ला काय करायचं, समीकरण 1 किंवा 2 मध्ये किंवा 3 मध्ये ठेवायचं, कुठं पण ठेवा, काय फरक पडत नाही. आता 1 कडे बघितल्यावर जरा बरं वाटतंय, मग समीकरण 1 मध्ये ठेवू. इथे लिहायचं y बरोबर 1, ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू, समीकरण 1 मध्ये ठेवू, ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. ठीक आहे. आता समीकरण 1 काय बाबा आपल्याकडं, <clears throat> समीकरण 1 आहे x अधिक 7y बरोबर 10.
एक्स अधिक 7y बरोबर 10, एक्स अधिक 7 गुणिले y ची किंमत आहे 1, मग y च्या जागेवर लिहिला 1 बरोबर 10, एक्स अधिक 7 एके 7 बरोबर 10. एक्स ला म्हणायचं भाऊ इथंच थांब, 10 आपल्या जागेवर, 7 अधिक बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा, एक्स बरोबर 10तून 7 गेले 3, म्हणजे माझ्याकडे एक्स बरोबर 3 आलं आणि वाय बरोबर 1 आलं. तर अशा प्रकारे माझं उत्तर आलं एक्स वाय बरोबर एक्स ची किंमत आहे 3, वाय ची किंमत 1. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण ही समीकरण सोडू शकतो. याचा स्क्रीनशॉट घ्या मित्रांनो. आता आपण जे आपलं राहिलेलं जे गणित आहे ते आपण या ठिकाणी बघू. काय राहिलं होतं आपलं बघा, हे मागचं एक गणित आपलं राहिलं होतं बघा. हा या ठिकाणी बघा, आता हा जो आहे आपल्याकडे या ठिकाणी अशा प्रकारे ऍक्टिव्हिटी बेस्ड प्रश्न, कृतीवर आधारित प्रश्न आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला 2 नाही तर 3 मार्काला येत असतो. आता इथं दोन समीकरणं दिलेत, 5x अधिक 3y बरोबर 9, 2x वजा 3y बरोबर 12. इथं 3y 3y समान आहे आणि इथं अधिक आणि इथं वजा आहे, म्हणून इथं काय लिहिलंय, समीकरण 1 व समीकरण 2 ची बेरीज करू. मग 1 आणि 2 ची बेरीज केली बघा, 5x अधिक 3y बरोबर 9, 5x अधिक 3y बरोबर 9 अधिक 2x वजा 3y बरोबर 12, 2x वजा 3y बरोबर 12. बघा अधिक 3 वजा 3 इथं कट होतील बरोबर. 5 आणि 2 झाले 7, हा x आहे. 9 आणि 12 झाले 21, हा x आपल्या जागेवर, 7 गुणिले इकडे आले भागिले 7 आणि वरचे 21 आपल्या जागेवर, 7 त्रिक 21 म्हणून x ची किंमत आली 3 बरोबर. आता x बरोबर 3 समीकरण 1 मध्ये ठेवू. समीकरण 1 काय, 5 गुणिले x आहे, मग 5 गुणिले x ची किंमत 3 आहे अधिक 3y बरोबर 9. आता इथं पुढे काय होईल, 5 त्रिक 15 होतील आणि अधिक 3y होतील आणि बरोबर 9 होतील बरोबर. आणि मग याच्यानंतर हे 3y आपल्या जागेवर राहिले, 9 आपल्या जागेवर राहिले, 15 अधिक पलीकडे गेले वजा. आता 9 वजा 15 वजा 6, 9तून 15 जात नाही, 15तून 9 गेले 6 राहिले, मोठ्या संख्येचं चिन्ह. आता हे वजा 6 आपल्या जागेवर, 3 गुणिले इकडे आले भागिले आणि 3 दुने 6 वजा आहे म्हणून वजा 2 एका ठिकाणी, म्हणून x ची किंमत 3, y ची किंमत वजा 2. तर अशा प्रकारे ही ऍक्टिव्हिटी मित्रांनो आपण पूर्ण करू शकतो. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, आजची ही जी चर्चा आहे सराव संच 1.1 ची, ती आपण इथं थांबतोय. परंतु तुम्हाला जर संपूर्ण सराव संच बघायचा, संपूर्ण ह्या सराव संचामधली प्रत्येक गणित जे आहे ते तुम्हाला जर बघायचं असेल तर ऑलरेडी या संपूर्ण सराव संचावर आपण व्हिडिओ बनवलेली आहे. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी हा संपूर्ण सराव संच जो आहे त्याची व्हिडिओ आहे तिची लिंक तुमच्यासोबत या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये शेअर केले. त्याचबरोबर जे विद्यार्थी इंग्लिश मीडियमला आहे किंवा सेमी इंग्लिशला आहे त्यांच्यासाठी ही व्हिडिओ इंग्लिश मधून सुद्धा मी बनवले आपल्या दुसऱ्या चॅनलवर. तर इंग्लिश मधल्या व्हिडिओची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये आहे. तर डिस्क्रिप्शन मध्ये या सराव संचाची आहे या सराव संचाची मराठीमधून आणि इंग्लिशमधून दोन्ही लिंक दिल्या, तर त्या बघून घ्या. आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो, आपला एक ऍप आहे ज्याचं नाव आहे Creative Math Marathi. मित्रांनो, या ऍपवरती आपण तुमची आता जी बोर्डाची परीक्षा होणार आहे 2026 ची, त्या अनुषंगाने स्पेशल कोर्स बनवलाय. तर या कोर्समध्ये ऑलरेडी मी जवळपास 40-50 व्हिडिओ अपडेट केलेले आहेत. गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर आधारित 3 ते 4 व्हिडिओ त्या कोर्समध्ये आहे. तर त्या व्हिडिओमध्ये काय आहे, तर काही महत्त्वाच्या संकल्पना, गुणधर्म यावर चर्चा केली आणि त्याचबरोबर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले जे काही महत्त्वाचे प्रश्न आहे ते सुद्धा त्या कोर्समध्ये आहे. आणि त्याचबरोबर दर महिन्याला मी दर रविवारी त्या कोर्सवर लाईव्ह लेक्चर घेत असतो. शनिवारी किंवा रविवारी लाईव्ह लेक्चर असतो, दर शनिवारी किंवा रविवारी, शनिवार किंवा रविवार एक असतो, परंतु शक्यतो आपण रविवारी तो लाईव्ह लेक्चर आपला घेत असतो. तर रविवारी संध्याकाळी 2 तासाचा लाईव्ह लेक्चर असतो दर रविवारी. आणि हा जो कोर्स आहे त्याची फी किती आहे, फक्त 49 रुपये प्रति महिना. त्याच्यामुळे 49 रुपयामध्ये तुम्ही तो कोर्स परचेस करू शकताय. तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या ऍपची सुद्धा लिंक आहे, ऍपचं नाव आहे Creative Math Marathi. तर त्या ऍपवरती जाऊन तुम्ही हा कोर्स जो आहे तो परचेस करू शकताय आणि दर महिन्याला लाईव्ह लेक्चर दर आठवड्याला तुम्ही ऐकू शकताय आणि त्याच्यामध्ये ऑलरेडी एक इनबिल्ट कोर्स आहे तो सुद्धा बघू शकताय. तर मित्रांनो इथंच थांबूया. संपूर्ण सराव संच हा 1.1 पाहण्यासाठी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करा आणि मराठी मीडियमचे असाल तर मराठीमधून तो सराव संच पहा, इंग्लिश मीडियमचे असाल तर इंग्लिशमधून बघा. बाय मित्रांनो, धन्यवाद.